नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे, राज्य कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन श्रेणी लवकरच मिळणार आहे. या संदर्भात राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेल्या समितीने वेतन त्रुटीचे निवारण करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्याचा अहवाल राज्य सरकारकडे सादर करण्यात आलेला आहे. वेतन त्रुटी, वेतनातील असमानता, सातव्या वेतन आयोगामध्ये बऱ्याच पदांच्या वेतन श्रेणीमध्ये तफावत तसे वेतन त्रुटी आढळून आल्या आहेत. सदर वेतन त्रुटीचे निवारण करण्याकरता माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार वेतन त्रुटी निवारण समिती राज्य सरकारकडून गठीत करण्यात आलेली होती. सदर गठीत करण्यात आलेल्या समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे मंजुरीसाठी पाठवण्यात आला आहे. सदर राज्य सरकारच्या मंजुरीनंतर वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सातव्या वेतन आयोगामध्ये सुधारित वेतन लागू करण्यात येईल. काही विभागामध्ये समान काम समान पदे असून देखील वेतन त्रुटी तफावत आहे. सदर वेतन त्रुटी तफावत दूर करण्याकरता गठीत अभ्यास समितीने त्रुटीचे निवारण करून प्रस्ताव राज्य सरकारकडे सादर केला. अशा वेतन त्रुटी असणाऱ्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लवकरच लागू करण्यात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे वेतन त्रुटी निवारण समिती अहवालास मंजुरी, वेतनामध्ये असणाऱ्या त्रुटीचे निवारण करण्याकरता गठीत करण्यात आलेल्या अभ्यास समितीच्या प्रस्तावाला पुढील 3 महिन्यात मंजुरी मिळण्याची शक्यता आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.